सतत उद्धट वागायचं, टास्क रद्द कसा होईल हेच बघायचं. एकही दिवस असा सोडला नाही जिथं तुम्ही लिमिट क्रॉस नाही केलं.
बिग बॉस मराठी सीझन सहा सुरू होऊन आता चार आठवडे पूर्ण झालेत. यंदाचा आठवडा जरा जास्तच रंगतदार होता. या आठवड्यात फक्त रुचिताचाच आवाज होता. घरातल्या प्रत्येक सदस्यासोबत ती बेताल होऊन वागत होती. तन्वी असो, अनुश्री की दीपाली, प्रत्येकासोबतच तिने पंगा घेतला. अत्यंत चुकीचे शब्द, घाणेरड्या शिव्या आणि बेतालपणे बोलण्याचे सगळे विक्रम तिने मोडीत काढले. रुचिताच्या वागण्यावर प्रेक्षकही नाराज झाले आहेत. कोण आहे ही, कुठून आली, कोणी शोधलं हिला, हिची भाषा काय, आधी हिला घरातून बाहेर काढा, अशा अनेक कमेंट सोशल मीडियावर प्रेक्षकांमधून येत आहेत. या गोष्टीची दखल आता रितेश भाऊने देखील घेतली आहे. भाऊच्या धक्क्यावर रितेशने रुचिताचा चांगलाच समाचार घेतलाय. सोबतच तिला शिक्षा देखील सुनावलीय. नुकताच याचा दमदार प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये रितेश म्हणतो, रुचिता या घरातल्या सगळ्यात मोठ्या विलन तुम्ही ठरलात. सतत उद्धट वागायचं, टास्क रद्द कसा होईल हेच बघायचं, एकही दिवस असा सोडला नाही जिथे तुम्ही लिमिट क्रॉस नाही केली, अशा शब्दात रितेशने रुचिताची कान उघडणी केली आहे. एवढंच नाही तर तिला शिक्षा देखील सुनावली आहे. ही कुऱ्हाड घ्या आणि असं म्हणत रितेश रुचिताला एक कठोर शिक्षा देतो. आता ही शिक्षा काय असेल हे आजच्या भागात भाऊच्या धक्क्यावर कळेल. रुचिता जामदारचं वागणं तुम्हालाही खटकतंय का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहायला विसरू नका बिग बॉस मराठी सीझन सहा फक्त कलर्स मराठीवर आणि जी हॉटस्टारवर. तसेच बिग बॉस मराठीचे सगळे अपडेट्स पहा फक्त आणि फक्त rajshri marathi showbuzzवर.